आज नीरा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पालखीचे आज प्रस्थान झालेलं आहे संत ज्ञानेश्वर माऊलींचं आणि काल संत तुकाराम महाराजांचं आळंदीतून प्रस्थान झालेलं आहे. आणि त्याच्या अनुषंगानं जिल्हा परिषद आरोग्य विभाग यांच्यामार्फत आपल्या नीरा शिवतक्रार गावामध्ये पालखीची जय्यत तयारी या आरोग्य विभागाची चाललेली आहे. यामध्ये तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विक्रम काळे, त्याचबरोबर आमच्या निरेतील डॉक्टर बागल, त्यांचे सर्व टीम अतिशय चांगल्या पद्धतीने नीरा गावामध्ये त्यांनी पालखीच्या काळामध्ये वर्षानुवर्ष चांगलं काम करत असतं आरोग्य खातं. आणि आत्ताचं सुद्धा पालखी आमच्या नीरा गावामध्ये सहा तारखेला या ठिकाणी नीरा स्नान होत असतं. आळंदीपासून ते पंढरपूरपर्यंत जात असताना पालखी पाण्याची सोय म्हटलं तर हे नीरा नदी आणि ऐतिहासिक हे स्नान अख्ख्या जगभरातून हे पाहिलं जातं आणि लाखो वारकरी या नीरा नदीच्या स्नानासाठी इथं येत असतात. आणि नीरा हे पुणे जिल्ह्याचं शेवटचं टोक असल्यामुळं संपूर्ण जिल्ह्याचे अधिकारी पदाधिकारी इथं या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये निरोप देण्यासाठी येत असतात. खरं तर हा सर्व प्रशासनावर ताण असतो, कारण या भाविक भक्तामध्ये अनेक वारकरी वयोवृद्ध असतात, अपंग असतात, लहान मुले, महिला असतात. आणि खरं तर आरोग्य विभागाच्या वतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं या नीरा परिसरामध्ये पालखी काळामध्ये सेवा दिली जाते आणि त्याचीच तयारी म्हणून या नीरा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये खरं तर हे तालुका आरोग्य अधिकारी व त्यांची सर्व टीम, आमच्या नीरा प्राथमिक आरोग्य केंद्राची सर्व टीम खरं तर ह्या पालखीची तयारी त्यांनी जोरदार सुरू केलेली आहे. आणि हे समोरच दिसत आहे ते पालखीच्या काळामध्ये पालखी विसावा असेल किंवा पालखी मुक्कामाचं ठिकाण असेल त्या ठिकाणी शासनाने तंबूचे ही व्यवस्था केलेली आहे. कारण पाऊस काळामध्ये पावसात कुठंही वारकऱ्यांना म्हणजे तपासणी करताना जर जागा किंवा इमारत नाही मिळाली तर शासनाने, जिल्हा परिषदने तसे तंबू ताडपत्री नवीनच हे हवेचं तंबू असं उभं करण्यासाठी खरं तर प्राथमिक आरोग्य केंद्राकडं त्यांनी व्यवस्था केलेली आहे आणि जेणेकरून वारकऱ्यांना एक चांगली सेवा देण्यासाठी प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. मी खरं तर ह्या आत्ता जरी प्रशासन सर्व ठिकाणी जरी काम करत असेल, परंतु प्रशासनासुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. नीरा गावामध्ये सुद्धा ग्रामपंचायत असेल किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, जागजागी काय ड्रेनेज साफ साफसफाई असेल किंवा फवारणीची कामं असतील, हे सगळे स्वच्छतेची कामं गावामध्ये चालू आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने आशा वर्कर असतील, सर्व डॉक्टर्स असतील, त्यांचंसुद्धा गावामध्ये हॉटेल्स असतील, पाण्याच्या सर्व चेकिंग बोरवेल असतील, विहिरी असतील, प्राणे पाण्याचे सर्व स्रोत शुद्धीकरणासाठी ते प्रयत्न करत आहेत. मी खरं तर ह्या प्राथमिक आरोग्य केंद्र, तालुका आरोग्य अधिकारी आणि जिल्हा परिषद आरोग्य खातं खरं तर मी त्यांना धन्यवाद देतो की अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध, जरी पालखी चार पाच दिवसानंतर या ठिकाणी येणार आहे, परंतु आत्ताच त्यांची तयारी चाललेली चालू आहे. त्यामुळं मी सर्व आरोग्य खात्याचे जे कर्मचारी आहेत, तालुका आरो आरोग्य अधिकारी, आमचे प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्व डॉक्टर्स अधिकारी सर्वांना धन्यवाद देतो.
नमस्कार, मी डॉक्टर विक्रम काळे, तालुका आरोग्य अधिकारी पुरंदर. आज या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र नीरा येथे आपत्कालीन टेंटचं प्रशिक्षण आपण कर्मचाऱ्यांना दिले. आज या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा तसेच संत सोपानकाका पालखी सोहळा व संत चांगवटेश्वर पालखी सोहळा अशा तीन तीन पालख्या तालुक्यातनं एकाच वेळेला मार्गस्थ होत आहेत. दिनांक दोन तारखेला माऊलींची पालखी या ठिकाणी सासवड येथे मुक्कामी येत आहे. दोन आणि तीन तारखेला तिचा मुक्काम सासवड येथे आहे. चार तारखेला जेजुरी येथे मुक्काम आहे आणि पाच तारखेला वाल्हा येथे मुक्काम आहे. तर त्या ठिकाणी वाल्ह्याच्या पालखी तळावर आपल्याला हा जो मोठा टेंट जिल्हा परिषदेकडनं जो आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रमामध्ये मिळाला आहे तर तो लावायचा आहे. तर त्याचं प्रशिक्षण आपण इथं जे आपले आरोग्य कर्मचारी आहेत तर त्यांना दिलेलं आहे. आणि हा टेंट लावून सर्व जे आपले पेशंट आहेत, रुग्ण आहेत, तर त्यांना त्या ठिकाणी आपल्याला बाह्यरुग्णसेवा आणि आंतररुग्णसेवा असं दोन्ही द्यायचे आणि चोवीस तास सेवा आपल्याला या ठिकाणी चालू ठेवायची या टेंटच्या माध्यमातून. आणि ज्या ज्या ठिकाणी अशी काय आपत्ती येईल, म्हणजे डिझास्टर, ज्या ठिकाणी पूर येतो किंवा एखाद्या ठिकाणी भूकंप येतो, तर अशा ठिकाणी ह्या टेंटचा उपयोग प्राधान्याने केला जातो. आता पालखीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर या तालुक्यातून तीन तीन पालख्या मार्गस्थ होतात. लाखो भाविक त्यामध्ये असतात. जवळपास माऊलींच्या पालखीमध्ये जवळपास पाच लाखाचे पाच लाख वारकरी या ठिकाणून मार्गस्थ होत असतात. तर त्यांच्या आरोग्यासाठी प्रशासनाने आपण दोन पातळीवर कामकाज करतो. प्रतिबंधात्मक आरोग्यसेवा, त्याच्यामध्ये आपण सर्व तालुक्यातील पाणी नमुने, जवळपास दोनशे चौसष्ट विहिरींचे पाणी नमुने आणि इतर जलस्रोतांचे पाणी नमुने आपण तपासणीसाठी पाठवलेले आहेत. त्यानंतर जे टँकर या ठिकाणी पाणी पुरवठा साठी वापरले जाणार आहेत, तर त्या प्रत्येक टँकरचं पाण्याची कॅपॅसिटी पाहून त्याच्यामध्ये आपण मेडिकलवर टाकणार आहोत. तसेच या ठिकाणी प्रतिबंधात्मक उपाय उपायात्मक कीटकजन्य आजारांची सुद्धा आपण करतो आहे. त्याच्यामध्ये अगोदर सात दिवसापासून आपण धूर फवारणी करून घेतलेली आहे. त्यानंतर सर्व गावांचा कीटकजन्य सर्वे आपण पूर्ण केलेला आहे आणि त्या ठिकाणी लोकांना याच्या डासांच्या आळ्या ओळखायच्या कसं याचं प्रशिक्षण देखील दिलेलं आहे, जेणेकरून कुठेही या ठिकाणी कुठल्याही वारकऱ्याला आरोग्यदृष्टीने कीटकजन्य आणि जलजन्य आजार होऊ नयेत यासंबंधी आपण काळजी घेतलेली आहे. आणि उपचारात्मक सुविधामध्ये आपण जवळपास प्रत्येक ठिकाणी दोन किलोमीटरवर आपण एक आरोग्य पथक तैनात केलेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्समध्ये आपण आपला दवाखाना राबवतो आहे. त्याच्यानंतर जिल्हा परिषदेमार्फत प्रत्येकी पाच किलोमीटरवर एक निवारा शेड केलं आहे, ज्याने जेणेकरून जे वारकरी चालून चालून थकतात त्या निवारा शेडमध्ये ते थोडाफार आराम करू शकतील. आणि त्या निवारा शेड शेजारी एक हिरकणी कक्ष आहे, ज्या काही स्तनदा माता आहेत तर त्या या ठिकाणी थांबून आपल्या त्या बाळाला स्तनपान करू शकतील. आणि त्या ठिकाणी आपण I C देखील लावलेली आहे, जेणेकरून बाळाचं लसीकरण, त्यानंतर बाळाला जो काही आहार द्यायचा खायला तो पण आपण त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. त्या त्या ठिकाणी बाळकृष्ण कोपरा केला आहे, म्हणजे बाळाला जर भूक लागली तर तिथं ते बाळाला देता येईल. बाळासाठी काही खेळणी देखील करमणुकीची तिथं साधनं ठेवलेली आहेत. तर अशा पद्धतीने जिल्हा परिषदमार्फत आपण ही तयारी जवळपास आता पूर्ण झालेली आहे आणि काही जे काही थोडंफार राहिले तर ते अंतिम टप्प्यात आहे. आपण तीन ठिकाणी चोवीस तास सेवा देतो, त्या ठिकाणी आपण I C U देखील केलेलं आहे. म्हणजे झेंडेवाडीला ज्या ज्या ठिकाणी प्रथम पॉईंट आहे त्या ठिकाणी आपण एक चार बेडचा I C U आपण तयार करतो आहे. त्याच्यानंतर सासवड ग्रामीण रुग्णालयामध्ये देखील I C यूची सुविधा आहे. जेजुरी ग्रामीण रुग्णालयात देखील I C यूची सुविधा आहे. त्याच्यानंतर वाल्हा पा पालखी तळावर आपण O P D I P D करतो आहे आणि वाल्हा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पण आपण चार ऑक्सिजन बेड आणि मॉनिटर अशी व्यवस्था आपण केलेली आहे. त्यानंतर प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्राला शासनामार्फत ई सी जी मशीन देण्यात आलेले आहे, ज्या अंतर्गत आपण प्रत्येक रुग्णाचा ई सी जी काढून त्याचा रिपोर्ट देखील त्याला पाच मिनटामध्ये टेलिमेडिसिनमधनं मिळतो आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या पालखी सोहळ्याची तयारी जवळजवळ पूर्ण केलेली आहे. धन्यवाद.
मी डॉक्टर भागवत भिसे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र नीरा. आता आपल्या पालखीचा सोहळा आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी, संत तुकाराम महाराज आणि संत चोंगावटेश्वर पाल पालखी आपल्या या मार्गाने जाणार आहे. तर आपल्या तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी सर्व व्यवस्था आणि मॅनेजमेंट सर्व चोख प्र प्रमाणे केलेली आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आप ड्युटी चार्ट वगैरे सगळं आम्ही फॉलो करू आणि आप आम्ही पालखी येण्याच्या मार्गावर जे टँकर आणि पाण्याची व्यवस्था आहे त्या सगळ्यांचे आम्ही पाणी नमुने तपासणी केलेली आहे. टी सी एलचे नमुने तपासणी केलेली आहे. सर्व जिथं कार्यक्षेत्रामध्ये जेवढे पण टँकर आणि जे विहिरी वगैरे आहेत त्यांची पण तपासणी केलेली आहे आणि सर्व आपल्या इथं सर्व व्यवस्था झालेली आहे. ओ पी डी आणि I P डीची आणि पालखी स्थळावर पालखी तळावर आपली व्यवस्था ओ पी डीची केलेली आहे. सकाळी सात वाजल्यापासून आपल्या इथे ड्युटी लावलेली आहेत. आपला सगळा तिथं स्टाफ असणार आहे. आणि महाराष्ट्र राज्य आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद पुणे त्यांनी आम्हाला हा टेंट दिलेला आहे. हा टेंट आपल्या पालखीच्या पालखीच्या कार्यक्रमानुसार हा फार उपयोगी ये येणार आहे. इमर्जन्सीमध्ये आपल्याला ट्रायज करायचा असेल तर पेशंट आणि लोक जास्त प्रमाणात असतात, तर त्यामध्ये आपल्याला हा उपयोगी पडू शकतो.
नमस्ते, मी बाळासाहेब बंडलकर, आरोग्य साहेब, प्राथमिक आरोग्य केंद्र नीरा, जिल्हा परिषद पुणे आरोग्य विभाग तसेच जिल्हाधिकारी कार्यालय तसेच महाराष्ट्र शासन तालुका ऑफिस माननीय डॉक्टर विक्रम काळे तसेच देसाई सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण संत श्री ज्ञानेश्वर महाराज तसेच चांगवटेश्वर तसेच सोपानकाका पालखी या पुरंदरमधून मार्गस्थ होत आहे. तर मार्गस्थ होताना प्रत्येक पी एस सी अंतर्गत आपण जेवढे पाणी नमुने आहेत ते पाणी नमुने तपासणीला पाठवले आहेत. उदाहरण द्यायचं म्हणजे नीरा प्राथमिक आरोग्य केंद्रामधून आपण चौऱ्याऐंशी पाणी नमुने म्हणजे रस्त्याच्या लगतच्या विहिरीत त्यांचे पाणी नमुने तपासणीसाठी पाठवले. तसेच पा पाच गावचे टी सी एल नमुने की जेणेकरून जे आपण टी सी एल वापरणार आहोत येणाऱ्या वारकऱ्यांना शुद्ध पाणी मिळण्यासाठी आपण प्रथमदर्शनी आपण टी सी एल नमुने चेक केले, टी सी एलमध्ये क्लोरीनचं प्रमाण चेक केलं, त्याच्यानंतर विहिरीचं पाणी चेक केलं. तसेच आपण ज्या पालखी मार्गावरती जी गावं आहेत त्या गावामध्ये जाऊन आपण कीटकजन्य आजार तसेच जलजन्य आजारासंदर्भात आपण जनजागृती करून लोकांना तसेच ग्रामपंचायतीला वारंवार पत्रव्यवहार करून रस्त्याकडेचे हॉटेल असतील त्या हॉटेलचे कामगार असतील त्यांची आरोग्य तपासणी करून की जेणेकरून त्यांच्यामार्फत कुठल्याही प्रकारचा संसर्गजन्य आजार पसरणार याची खबरदारी म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र नीरा यांच्यामार्फत सर्व हॉटेल कामगारांची तपासणी करून पा हॉटेलला परवाना आहे नाही नसेल तर तशी सूचना आम्ही तालुका कार्यालयास कळवली असून जेणेकरून पालखी मा पालखी नीरेमधून मार्गस्थ होत असताना कुठल्याही प्रकारची जलजन्य तसेच कीटकजन्य आजाराची साथ येणार नाही याच्यासाठी आमच्या संपूर्ण स्टाफ झटत आहे. तसेच आपल्याला टँकर भरणा पॉईंट पाच दिलेले आहेत, तर प्रत्येक टँकर पॉईंटला आम्ही दोन कर्मचारी ठेवून जेणेकरून त्या त्या पॉईंटवरून टँकर भरल्यानंतर कुठल्याही प्रकारचं दूषित किंवा बिगर क्लोरिनेशन केलेलं पाणी वारकरी पिऊ नये आणि गॅस्ट्रो कॉलरा कुठल्याही प्रकारची जलजन्य आजाराची साथ होणार नाही याच्यासाठी आम्ही अहोरात्र झटत असो. तसेच आम्हाला प जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत हा टेंट मिळालेला आहे. ह्या टेंटचा उपयोग असा आहे की इमर्जन्सीमध्ये आपण ह्यामध्ये O P D I P D चालू करणार आहोत, जेणेकरून जरी पाऊस आला तरी वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये. त्या ठिकाणी आपण ह्या टेंटमध्ये दोन ते तीन बेड लावून लावणार आहोत. तसेच तिथंच इमर्जन्सी काही सेवा देता येईल देणार आहोत. त्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारच्या वारकऱ्यांना त्रास होणार नाही ह्याच्यासाठी सर्वतो प्रयत्न करत आहोतच. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र निरेमध्ये आपण चार दोन I C you bed तयार केलेले आहेत की जेणेकरून जर कुठल्या इमर्जन्सी आले तर त्या माणसाला वे कुठलीही इमर्जन्सी सेवा मिळावी, कुठल्याही प्रकारचे मनुष्यहानी होणार नाही, तसेच कुठल्याही कोणाच्याही कुठल्याही लोकांना वारकऱ्यांना त्रास होणार नाही. याच्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र निरा तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विक्रम काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चोवीस तास काम करत आहोत. आणि आम्ही ही ग्वाही देतो की प्रा प्राथमिक आरोग्य केंद्र निरा वाल्हा असतील किंवा बेलसर असेल, फणीचे असेल, या मार्गाहून जे वारकरी संप्रदाय जाणार त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याच्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू. आणि ह्या तिन्ही पालखी आमच्या गा भागातून मार्गस्थ होताना सुखरूपपणे सातारा जिल्ह्यामध्ये कसे जातील याच्यासाठी आम्ही रात अहोरात्र कष्ट करून आम्ही आमची आरोग्याची मान मा ताटमानेनं आम्ही आरोग्य कसं ताटमानेने जगता येईल यासाठी आरोग्य विभाग सर्वतोपरी प्रयत्न करेल, एवढीच मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री संदीप हरिवनागडे, आरोग्यसेवक दिवे, उप प्राथमिक आरोग्य केंद्र माळशिरस. ही आ जिल्हा परिषद करून आपल्याला एक टेंट देण्यात आला आहे. प्रत्येक दोन तीन टेंट आपल्या तालुक्यामध्ये उपलब्ध केलेले आहेत. तर ह्या टेंटची लांबी रुंदी अठरा बाय बत्तीस अशी आहे. तर ह्यामध्ये कमीत कमी सोळा बेड बसू शकतात. आपण ज्या ठिकाणी आपल्या शेडची उपलब्ध होत नाही त्या ठिकाणी आपण हा टेंट लावण्यात येतो. ह्या टेंटमध्ये आपण ओ पी डी किंवा आयसोलेशन करू शकतो. त्या टेंटचा उपयोग काय, तर पावसामध्ये ह्यामध्ये टेंटमध्ये पाऊस आपल्याला जिथं पावसाचा असा दिवस असल्यामुळे हे पावसामध्ये आपल्याला लावता येतो. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये वरच्या साईडला आपल्याला हे दिलं आहे, त्यामध्ये आपल्या गरमीचं टेम्परेचर स्लो हे करतो आपण, लावलेलं नाही, टेम्परेचर मेंटेन करतो, त्यासाठी दिलेलं आहे. आणि पावसाच्या दिवसामध्ये हा टेंटचं चांगला उपयोगी पडेल एवढंच. धन्यवाद.